नमस्कार मित्रांनो, आरमोरी, जिल्हा गडचिरोली आणि नागपूर येथील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शंभर टक्के अनुदानित अशा दोन संस्थांच्या शिक्षण सेवक पद भरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही संस्थांमध्ये शिक्षण सेवक पद लागू असणार आहे. तर या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शंभर टक्के अनुदानित लिसिड हायस्कूल, ठाणेगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गासाठी आहे. तसेच इयत्ता नववी व दहावी करता हे पद आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित, बी एड. वेतन प्रतिमाह अठरा हजार रुपये मानधन, तीन वर्ष, पुढे शासकीय नियमानुसार पूर्ण वेतन. तरी पात्रताधारक इच्छुकांनी दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी रविवारला सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीन या वेळात खालील संस्थेच्या पत्त्यावर स्वखर्चाने आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे भारतीय बुद्ध धम्म ज्ञान विद्यालय, अमरावती शाखा, नागपूरद्वारा संचालित भदंत धर्मकीर्ती कनिष्ठ महाविद्यालय, शंभर टक्के अनुदानित, अमरज्योती नगर, नारा रोड, नागपूर. धार्मिक अल्पसंख्याक संस्था, महाराष्ट्र शासनाद्वारे अल्पसंख्याक दर्जा असंख्य मंत्रालय विस्तार भवन, दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार तीन खालील पद भरणे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग अकरा व बारावी करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed गणित. या पदासाठी वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. पदाची संख्या आहे एक. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी सर्व गरजूंनी मुलाखतीकरता मंगळवार दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता भदंत धर्मकीर्ती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अमरज्योती नगर, नारा रोड, नागपूर येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा बऱ्याच जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण ते दोन्ही चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.